जी आर आलेला आहे. तो जी आर विद्यार्थ्यांच्या सुरक्षा आणि सुरक्षिततेच्या संदर्भात आहे. मी तो जी आर तुम्हाला वाचून दाखवतोय. तुम्ही तो नीट काळजीपूर्वक ऐकायचा आहे आणि समजून घ्यायचा आहे. मी आता वाचनाला सुरुवात करतोय. नाशिक जिल्हा परिषद, नाशिक शिक्षण विभाग, माध्यमिक, मुंबई येथे दाखल सुमोटो जनहित याचिका क्रमांक एक दोन हजार चोवीस मधील न्यायालयाचे दिनांक दोन हजार सहा दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशानुसार उपरोक्त संदर्भी विषयान्वये राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनांच्या
शाळा व्यवस्थापनच्या
आणि त्यांचा व्हॉट्सअप नंबर देतील. आणि वर्ग शिक्षकांनी पण हे काम आताच करायचं आहे, ही सुद्धा सगळ्यांनी लक्षात घ्या. ठीक आहे.
जे काही नियम जी आर आपल्याला घालून दिलेले आहेत, त्याचबरोबर या जी आरचं या ठिकाणी सगळ्यांनी वाचन, सगळ्यांच्या माध्यमातून वाचन या ठिकाणी केलं जाईल. त्याचबरोबर प्रत्येक वर्ग शिक्षकाने आपापल्या वर्गाच्या ग्रुपवरती हा जो जी आर आहे तो पाठवायचा आहे आणि पालकांपर्यंत सुद्धा त्याची माहिती प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपापल्या पालकांपर्यंत पोहोचवायची आहे. अशा म्हणजे मुलांच्या सुरक्षेविषयी किंवा मुलींच्या सुरक्षेविषयी अनेक विविध प्रकार घडतात, त्याच्यापासून कसं संरक्षण करायचं स्वतःच किंवा त्याची जनजागृती कशी करायची याविषयी थोडक्यात आपला या ठिकाणी या वाचनाचा कार्यक्रम.